सर्व mosambi utpadak शेतकऱ्यांचे कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आहे तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आपण बघत आहोत दिल्ली मोसंबी मार्केट येथील आजचे मोसंबी बाजारभाव. या ज्यामध्ये आज नंबर एक क्वालिटीच्या मोसंबीला दिल्लीमध्ये एक्केचाळीस हजार ते बेचाळीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. दोन नंबर क्वालिटीच्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये आज चाळीस ते एक्केचाळीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तीन नंबर क्वालिटीच्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये आज छत्तीस हजार ते अडतीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. चार नंबर क्वालिटीच्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये आज एकतीस हजार ते तेहतीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. पाच नंबर क्वालिटीच्या मोसंबीला या ठिकाणी आज तेवीस हजार ते चोवीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तर पिवळ्या व मंगू झालेल्या मोसंबीला या ठिकाणी आज अठ्ठावीस हजार ते एकोणतीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये आज मोसंबी बाजारभावामध्ये व- वाढ झाली असून ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून आनंदाची बातमी आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास इतरांनाही शेअर करा व Krushi Samruddhi news YouTube channel subscribe करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व यूट्यूब चॅनलवर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.